नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वाची बातमी स्पष्ट करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची मोठी बातमी, hra भत्ता वाढला, शासन निर्णय निर्गमित. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची मोठी बातमी, घर भाडे भत्ता वाढ जीआर आला, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपले मित सर्वांचे मित्रांनो हार्दिक मनपूर्वक स्वागत. आत्ताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट जाणून घ्या सविस्तर माहिती. सर्वात मोठी कर्मचाऱ्यांच्या फायद्याची अपडेट. चला तर पाहूया महत्त्वपूर्ण अपडेटचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी आवडल्यास लाईक करून आपल्या सहकारी मित्रांना अवश्य शेअर करा. चला तर जाणून घेऊया महत्त्वपूर्ण अपडेट. महाराष्ट्र कर्मचाऱ्यांच्या डीए वाढीमुळे hra मध्ये श्रेणीनुसार तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के वाढ. सातवा वेतन आयोगातील तरतूद करण्यात आली असून परिपत्रक निर्गमित. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून वाढीव चार टक्के भत्ता, महागाई भत्ता लागू करण्यात आलेला आहे. यानंतर आता सरकारी कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्तामध्ये वाढ होणे बाबतची चाहूल लागली आहे. कारण सातव्या वेतन आयोगामध्ये डीए निश्चित वाढीनंतर hra मध्ये वाढ प्रविष्ट करण्यात आली आहे. ज्यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचवीस टक्के पर्यंत वाढला होता, त्यावेळी कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली. त्यानंतर महागाई भत्ता पन्नास टक्केचा आकडा वाढेल, त्यावेळी घरभाडे भत्तामध्ये वाढ करण्याची योजना नियोजित करण्यात आलेली आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्याच्या परत डीए वाढ लागू होणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा सुधारित दरामध्ये घरभाडे भत्ता अदा करणार केला जाणार आहे.
याबाबत केंद्र शासनामार्फत दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेल्या कार्यालय ज्ञापनानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागाच्या दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या कार्यालयात आपण एक काय आपण एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून डीए मध्ये छेचाळीस पासून पन्नास अशी सुधारणा करण्यात आली आहे. म्हणजे छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के करण्यात आली. त्यानुसार सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार शिफारशीनुसार एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून घर भाडे भत्ता कर्मचाऱ्यांच्या कार्यालयाच्या ठिकाणापासून तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के अशी सुधारणा करण्याचे संशोधित करण्यात आलेले आहे. या संदर्भात केंद्र शासनाकडून चार जुलै दोन हजार चोवीस नुसार निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय सविस्तर पाहू शकता. तुम्हाला आता घर भाडे भत्ता सुद्धा वाढणार आहेत, अर्थात केंद्रात लागलेला आहे तर राज्यामध्ये सुद्धा लवकरच लागेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद महाराष्ट्र. केंद्र शासनाने हा जो जी आर होता त्या जी आर हा जी आर आहे तो या जी आर नुसार वाढ करण्यात आली आहे. त्याची कॉपी आपण पेस्ट करून इथे लावली आहे आणि ते स्पष्ट सांगितले आहेत की H R A studies received to thirty percent, twenty percent, ten percent X Y Z and class cities responsibility with effect from one one two thousand twenty four.